नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण लाल चण्याची उसळ कशी बनवायची ते बघणार आहे. कांद्या खोबऱ्याचं वाटप करून आज आपण उसळ बघणार आहे. एकदम अप्रतिम लागते ही उसळ आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये तर खायला खूप छान लागते. चला तर मग चण्याच्या उसळची रस्सा भाजी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. लाल चणे रात्रभर मी भिजत ठेवलेले. जर तुम्हाला मोड काढायचं असेल तर सकाळी भिजत घाला आणि रात्री त्याला बांधून ठेवा. थोडे थोडे छोटे छोटे मोड येतात. चण्याला थोडा वेळ लागतो, चोवीस तास तरी लागतात मोड यायला. आता हे मोड नाही आले त्याच्या आधीच मी त्याची उसळ करते. आता हे स्वच्छ धुवून मी कुकरला याच्या तीन ते चार शिट्या करून घेणार आहे. छान भिजलेत आपले चणे रात्रभर. स्वच्छ धुवून घेतलेत मी कुकरच्या डब्यामध्ये. दोन वेळा पाणी काढलं आहे रात्रभर जे भिजत घातलेलं ते. याच्या चार शिट्या करून घेणार आहे मी. चार शिट्यांमध्ये चांगले चणे आपले शिजतील. बटाटा मी आता ह्याच्यात घालत नाही आहे, नंतर घालीन कापून, कारण बटाटा ह्याच्यात घातला तर जास्त शिजला जाईल म्हणून वरून घालायचं आहे. आता चणे शिजवून घेऊया आधी. कुकरला लावलं आहे, झाकण लावून घेतले. आता तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या आपल्या शिट्या होत आहेत तोपर्यंत हे वाटप करून घेऊया आपण. हे कांदा खोबऱ्याचं वाटप करून ठेवते मी आठवड्यातनं एकदा, म्हणजे आठ दिवस ते चांगलं राहतं फ्रीजमध्ये. आठ ते पंधरा दिवस राहते, पण मी आठ आठ दिवसाचं बनवून ठेवते. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, सुकं खोबरं पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यात आलं आणि लसूण टाकून छान भाजून मिक्स करून ठेवायचं आहे असंच. आणि जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा थोडं थोडं भाजायचं आहे. जर या वाटणाची तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे त्याची, तिथे जाऊन चेक करू शकता. आता हे आपण वाटून घेऊया. आता हे माझं थोडंसंच उरलं आहे म्हणून मी आता सगळंच वाटून घेते. वाटून पण आपण ठेवू शकतो फ्रीजमध्ये. मला जेव्हा जेवढं लागेल तेवढं मी वापरणार आहे, बाकीचं ठेवून देणार आहे.
त्याच्यात थोडंसं पाणी घालते मी. त्याच्यात हे मी पुदिना घेतला आहे थोडा साफ करून आणि कोथिंबीर घेतली आहे थोडी साफ करून धुवून घेतली आहे, ती टाकून वाटणार आहे मी. पाणी तर आधीच घातलेलं आहे आपण. आता हे वाटून घेऊया आपण बारीक मिक्सरला. छान असं बारीक वाटून घेतलं आहे मी. रंग पण त्याचा छान आला आहे. आपण कोथिंबीर ताजी टाकली आणि पुदिना टाकला आहे म्हणून. आता हे साईडला ठेवूया. चार शिट्या करून घेतल्यात मी. चणे आपले छान शिजले आहेत, बघू शकता छान नरम झालेत चणे. आता ह्याला आपण फोडणी घालायला घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे मी भाजी घालायला. त्यात एक ते दीड चमचा तेल टाकते. तेल तापलं की त्यात ह्या लसणीच्या पाच सहा पाकळ्या आहेत सोललेल्या, त्या टाकते. सोलून चेचून घेतल्या आहेत. लसूण चांगले लाल झाले आपले. हे दोन टॅमॅटो कापले आहेत मी, त्यातच कढीपत्ता घेतला आहे, ते टाकते. बारीक कापून घेतले टॅमॅटो. टॅमॅटो नरम करायला आपण झाकून ठेवूया जरा. टॅमॅटो आपला थोडा नरम झाला आहे, बघूया. त्याच्यात हे दोन चमचे मी वाटप टाकते. हे आता वाटून घेतले आपण ते कांदा खोबऱ्याचं, ते मिक्स करायचं आहे. सर्व मसाले घालून घेते. हळद टाकते अर्धा चमचा, लाल तिखट टाकते दोन चमचे टाकते, लहान आहे माझा चमचा म्हणून दोन चमचे घेतले आहे. आणि हे गरम मसाला टाकते एक आणि जरासा. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे तेलावर. टॅमॅटो थोडासा स्मॅश करायचा आपल्याला. त्याच्यात हा एक बटाटा टाकते मी, कापून घेतला आहे तो. म्हणजे आपला बटाटा आपल्याला शिजवायचा आहे अजून, म्हणून ह्याच्यावरच टाकून घेतला आहे मसाल्यावर, म्हणजे तो चांगला शिजेल. ह्याच्यावर जरा झाकण ठेवते मी दोन मिनटं. तोपर्यंत या मसाल्याच्याच भांड्यात थोडेसे चणे मी वाटून घेणार आहे. हे थोडेसे चणे वाटून घातले की त्याची चव एक छान लागते भाजीला. पाणी पण त्यातलाच घालते थोडंसं. एकदम बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, दरदरीतच वाटायचं आहे. त्याच मसाल्याच्या भांड्यात घेतलं आहे मी. असंच थोडं आपल्याला दरदरीत वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटलेले चणे पण ह्याच्यात घालून घेऊया आपण. आता हे वाटलेले चणे पण घातले, ते पण मी मिक्स करून घेतले. हे चणे घातले की आपल्याला वाटण पण कमी लागतं, कारण त्या त्याच्या चण्या वाटलेल्या चण्यामुळे पण हे घट्टपणा येतो आपल्या भाजीला. आता हे शिजवलेले चणे पण घालून घेऊया त्यात आणि मिक्स करून घेऊया.
दोन चमचा वाटणातच आपली भाजीला चांगला घट्टपणा आला आहे, कारण चणे वाटून घातलेत आपण त्यात आणि त्याची चव पण एकदम छान लागते. त्याच्यातच हे सर्व भांडं धुवून पाणी टाकते मी मिक्सरचं आपलं, आणि बटाटा शिजेपर्यंत छान त्याला आपण उकाळी काढून, घट्ट आहे भाजी, अजून थोडंसं त्यात पाणी टाकते मी, कारण आपला बटाटा अजून शिजायचा आहे, शिजला नाही बटाटा. आणि बटाट्याबरोबर चणे पण आपले सर्व मसाल्याला मिळून येतील, म्हणून बटाटा नंतर शिजवते मी. तुम्हाला जर कुकरला लावायचं असेल तर कुकरला वर ताट ठेवून तुम्ही लावू शकता. जर चण्यामध्ये डायरेक्ट टाकला तर जास्त तो शिजला जातो, म्हणून वर ताट ठेवून वेगळा किंवा वाटीत ठेवू शकता. आता हे आपण शिजवून घेऊया बटाटा चांगला आपला. पाच मिनटं झालेत आपली भाजी, बटाटा शिजला काय बघूया. बटाटा शिजला आहे आपला. आता थोडीशी भाजी सुकवून गॅस बंद करून घेऊया. चवीनुसार हे मीठ घालते आणि मिक्स करून घ्यायचे. अशी रस्सा भाजी झाली आहे. अजून थोडीशी सुकवते मी तिला दोन मिनटं आणि गॅस बंद करणार आहे. दोन मिनटं झाले आपली भाजी सुकली आहे चांगली. थोडीशी कोथिंबीर घालून गॅस बंद करते, कारण थंड झाल्यावर ती परत थोडी सुकते भाजी. अशी आपली चण्याची उसळ, चण्याची रस्सा भाजी रेडी आहे. एकदम चमचमीत झाली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.